नमस्कार, जय हिंद इंजिनियर बांधवांनो. आपल्यासाठी पॉवर ग्रीडच्या 1543 रिक्त पदांची जम्बो भरती आलेली आहे. यामध्ये डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी सरळ सरळ फॉर्म भरू शकतात. आता या जाहिरातीसाठी आपल्याला हा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये पात्रता काय आहे, पगार किती असणार आहे, परीक्षा कधी होणार आहे आणि तयारी तुम्ही आतापासूनच कशी करू शकता हे देखील तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता ही जी पॉवर ग्रीडची ही जी जाहिरात आलेली आहे ही आजच आलेली आहे. 27/8/2025ची ही जाहिरात आहे आणि यामध्ये जवळपास 1500 प्लस जे पद आहेत तर त्यांच्यासाठी काय दिलेली आहे, जाहिरात दिलेली आहे. नाही, आता यामध्ये वॅकन्सी जी आहे तर ती कोणकोणती आहे ती अगोदर समजून घेऊया. वॅकन्सी जे आहे बघा, हे प्रोजेक्ट रिजन दिलेले आहे, हे रिजन आहे, हे रिजन सध्या आपल्या कामाचे नाही. आपल्या कामाचं सध्या आहे 488, 488 ते 491 पर्यंत. पहिलं जे पद आहे ते फील्ड इंजिनियरचं आहे. फील्ड इंजिनियर इलेक्ट्रिक, यासाठी तुम्हाला काय इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग पाहिजे, तुमची इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग जी पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला 532 काय आहे पद रिक्त आहे. दुसरं आहे फील्ड इंजिनियर. फील्ड इंजिनियरच्या दोन पोस्ट आहेत, एकामध्ये इंजिनियर आहे इलेक्ट्रिक आणि दुसऱ्यामध्ये सिव्हिल इंजिनियर लागतात. आता इलेक्ट्रिक इंजिनियरसाठी 532 आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 198 आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगची जर तुम्ही म्हणजे असाल तुमचं तर तुमच्यासाठी जलसंधारणच्या चांगल्या मोठ्या भरतीची अपेक्षा आहे. जवळपास 8867 ज्या आहेत, समथिंग 8000 अशा जागा येणार आहेत जलसंधारणसाठी. तर तुम्ही आतापासूनच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जाहिरात कधीही या सप्टेंबरमध्ये येऊ शकते. ठीक आहे. Then दुसरं जे पद आहे ते फील्ड सुपरवायझर आहे. पहिलं आहे इंजिनियर, दुसरं आहे सुपरवायझर, म्हणजे इंजिनियरच्या हाताखाली असणार आहे ते डिप्लोमाचे, आणि डिप्लोमाचे जवळपास 535 जागा आहे. 532 इंजिनियरच्या आणि सुपरवायझरच्या 535 आहे. त्याच पद्धतीने फील्ड सुपरवायझर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ज्या आहेत तर त्या 193 जागा आहेत, जवळपास सारख्या सारख्याच आहे. आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनचे फील्ड इंजिनियर, ठीक आहे, किंवा फील्ड सुपरवायझर यांच्या 85 जागा आहेत. अशा टोटल 1543 जागा आहे. अख्ख्या भारतामध्ये तुम्हाला कुठेही नोकरीचा चान्स मिळू शकतो. आता ॲक्च्युअली या जागांसाठी आपल्याला एज्युकेशन काय काय पाहिजे ते देखील पाहणार आहोत आणि पगार देखील काय पाहिजे ते देखील पाहणार आहोत. बघा, आता हे जे फील्ड इंजिनियरचं जे पद आहे यामध्ये तुम्हाला 55% मार्क जे आहे तर ते असणं गरजेचं आहे. ही सदरील PDF जी आहे तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल किंवा आपला टेलिग्राम ग्रुप आहे त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा. ठीक आहे. इलेक्ट्रिक इंजिनियर, फील्ड इंजिनियरसाठी तुमचं BE झाले असेल चालेल, BTech असेल, BSc engineering, मला हे एक्झॅक्टली कळालं नाही BSc dot engineering काय आहे, तर इलेक्ट्रिकल Discipline and equivalent from recognise university, BSc इंजिनिअरिंगची पण कदाचित डिग्री आहे. आता हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, EWS वगैरे आहे. 55% मार्क यामध्ये काय आहे की असायला पाहिजे. ठीक आहे. आणि power grid electric, power engineering electrical, हां ठीक आहे. आणि यामध्ये तुम्हाला एक वर्षाची पोस्ट क्वालिफिकेशन जे आहे तर ते देखील गरजेचं आहे. ठीक आहे. Then दुसरी पोस्ट आहे फील्ड इंजिनियर सिव्हिल. सिव्हिलसाठी तुमचं full time BE, BTech, BSc engineering सिव्हिलमध्ये झालं पाहिजे आणि तुम्हाला 55% मार्क्स जे आहेत तर ते असायला पाहिजे. तिसरं जे पद आपलं आहे ते आहे फील्ड सुपरवायझर. फील्ड सुपरवायझर जे आहे ते इलेक्ट्रिकसाठी तुमचा full time diploma in electric engineer असायला पाहिजे. बोर्ड किंवा इन्स्टिट्यूट जे आहे ते तुमचं ते असायला पाहिजे आणि त्यामध्ये 55% मार्क्स जे आहेत तर ते तुम्हाला असायला पाहिजे. Higher technical qualification like BTech, BE without diploma is not allowed. ठीक आहे. जर तुमचा डिप्लोमा नसेल आणि डायरेक्ट जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर ते अलाउड नाही. हा ठीक आहे. चला, पुढचं जे पद आहे ते आहे फील्ड सुपरवायझर इलेक्ट्रॉनिक आणि कम्युनिकेशन. मला वाटतं सिव्हिलचं राहिलं का? हा, सिव्हिलचं देखील राहिलेलं आहे. सिव्हिलसाठी काय आहे की हा सिव्हिल इंजिनिअरिंगची जी आहे ना फील्ड सुपरवायझर सिव्हिल इंजिनिअरिंगची डिप्लोमा झालेला पाहिजे आणि सेम तेच जे आहे तर ते वरचं जे दिलेलं आहे तर तेच आहे. ठीक आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन हा इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशनसाठी डिप्लोमा इन ENTC झालेला पाहिजे तुमचा आणि 55% मार्क्स पाहिजे. बस सिम्पल अशा अटी आहेत, बाकी काही नाही. ठीक आहे. आता यामध्ये राहिला परीक्षेचा प्रश्न. आता यामध्ये जो रिलॅक्सेशन आहे SC, OBC, PW, P person with benchmark disability, म्हणजे दिव्यांग जर असाल तुम्ही तर दिव्यांगाचं तुम्हाला काय मिळणार आहे, 10 वर्षासाठी काय मिळणार आहे तुम्हाला, म्हणजे आरक्षण मिळतं किंवा काय म्हणता येईल की सवलत मिळते. EWS जे आहे तर ते देखील असणार आहे. आता यामध्ये पगार काय आहे, ठीक आहे. पगार तुम्हाला जवळपास कुठे गेलं पॅकेज काय भरपूर मोठा असा हा फॉर्म आहे आणि यामध्ये तुमचं पगार असेल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दिलेल्या असतात. थोडंसं समजायला हां बघा, आता सुरुवातीला काय करूया की आपली ही जी परीक्षा होणार आहे, काय परीक्षेमध्ये असणार आहे, सिलेबस काय ते समजून घ्या, म्हणजे मग तुम्हाला आतापासून तयारी करता येईल. बघा आता यामध्ये ना तुम्हाला 1 तासाचा तुम्हाला वेळ मिळणार आहे. ठीक आहे, 1 तासाचा वेळ मिळणार आहे आणि एकाच दिवशी ही तुमची पेपर होणार आहे. आणि यामध्ये टेक्निकल नॉलेज तुमचं टेस्ट होणार आहे. टेक्निकल नॉलेजचे तुम्हाला 50 प्रश्न असणार आहे, बेस्ट असणार आहे तुमचा बीटेक, BE, diploma जे असणार आहे तर त्यावरती तुमचे प्रश्न असणार आहे. आणि then मग तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे 25 मार्काची, म्हणजे हे 50 आणि हे 25, 75 प्रश्न तुम्हाला 1 तासासाठी सोडवायचे आहेत.
आणि तुम्हाला यामध्ये काय आहे, ॲप्टिट्यूडमध्ये जनरल इंग्लिश आहे, article, preposition, vocabulary, comprehension, synonym, antonym आणि पॅराजंबल सेंटेन्स. ठीक आहे, इंग्रजीची तयारी मी स्वतः करून घेतो. तुम्ही जायचं मस्तपैकी आपला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्यावरती आपला डेमो पहा आणि MPSC combine, ठीक आहे, MPSC कंबाईनचा जो कोर्स आहे तो जॉईन करा, कारण त्यामध्ये सगळं काही जे आहे तर ते डिफिकल्टी लेवल जे आहे तर ती हायर आहे. सरळ सेवेला तेवढी डिफिकल्टी नाही जेवढी तुम्हाला असणार आहे आणि जेवढी MPSCला आहे, जी MPSCच्या लेवलचीच तुमची डिफिकल्टी असणार आहे. रिझनिंग आहे, रिझनिंगमध्ये तुम्हाला data interpretation, coding, decoding, deductive logic, inductive logic, data sufficiency, series completion, puzzle pattern आणि कम्प्लिशन हे सगळं तुम्हाला यामध्ये असणार आहे. Then क्वांटिटेटिव्हमध्ये ॲप्टिट्यूडमध्ये ratio, proportion, time, work, speed, distance, profit and loss, simple compound interest हे सगळं आहे. Then general अवेअरनेसमध्ये GK GSमध्ये social science, current affair आणि जनरल नॉलेज. महाराष्ट्रामध्ये जवळपास कुठल्याही सरळ सेवेच्या किंवा MPSCच्या पोरांनी जो अभ्यास केलेला आहे तोच जवळपास तुमचा अभ्यास आहे. फक्त तुम्हाला 50 मार्काचं जे आहे तर तुमच्या फील्डशी रिलेटेड, इंजिनिअरिंगशी रिलेटेड आहे, बाकीचं 25 मार्काचं आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला कमीत कमी 40% जे आहे तर ते मार्क्स मिळायला पाहिजे. SC ST OBC असेल तर त्यांना 30 ते 35% जरी मार्क्स मिळाले तरीही ते काय होऊ शकतात, पास होऊ शकतात. नंतर मग तुमची इंटरव्ह्यू देखील होणार आहे आणि इंटरव्ह्यू नंतर तुमची काय होणार आहे, जॉईनिंग मिळू शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही पॉवर ग्रीडची जाहिरात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असेल तर तुम्ही नोंदवू शकता. And yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.